मी आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांसाठी लाक्षणिक उपोषणाला बसलो आहे. माझे मागण्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावे, शेतकऱ्याच्या शेती पंपाला व घरगुती पंपाला शेतकऱ्याला मजुराला माफ करावे, <clears throat> तसेच गाईच्या दुधाला एक लिटरला चाळीस रुपये भाव द्यावा आणि सकल मराठा मराठा समाजाला आरक्षण द्यावे, धनगर समाजाला व पोटजातीला आरक्षण द्यावे, ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण द्यावे, ग्रामसेवक व पोलीस यांना वेतन श्रेणी वाढवून द्यावी, तसेच फलटण शहर व तालुक्यात गुंडगिरी चालली ती बंद व्हावी, एवढी माझी कळकळीची विनंती आणि मला सहकार्य कराल ही अपेक्षा ठेवतो. जय भीम, जय शिवराया.